महत्वाची सूचना, सर्व नागरिकांना महत्वाची सूचना. आज दिनांक ठीक तीन वाजता नदी पात्रात पंधरा हजार क्युसेसने पाणी सोडण्यात येणार असून आपण आपली वाहने पार्क केलेली असतात ती त्वरित काढून घेण्यात यावी. सर्व नागरिकांना महत्वाची सूचना, नदी पात्रात पार्क केलेली वाहने आपण त्वरित काढून घेण्यात यावीत. नदीचा प्रवाह वाढण्याची शक्यता आहे. सर्व नागरिकांना सूचना, आपण आपली पार्क केलेली वाहने नदी पात्रातून त्वरित काढून घेण्यात यावीत.